नमस्कार सर्वांना, TechSarkar या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत Mouse Pointer, जे आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा डेस्कटॉपमध्ये जे आपण यूज करतो, जे माऊस कर्सर आहे तेथे जे तुम्ही पॉइंटर कसं चेंज करू शकता. जे रेड कलर आहे, येलो कलर, तुम्ही ऑरेंज, ब्लॅक, पर्पल, ते बॅकग्राऊंडला तुम्ही एखादा टेक्स्ट असेल, इमेज असेल, तुम्हाला हायलाईट करून दाखवायचं असेल, बॉक्स असेल, खूप सारे माझे टीचर बांधव असतील किंवा यूट्यूब क्रिएटर असतील, त्यांना हा समस्या जाणवतात. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या TechSarkar या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत, सर्वांपर्यंत पोहोचवा, त्याच्यामुळे त्यांना हा खूप फायदा होईल. चला तर उशीर न करता आपण हा व्हिडिओ चालू करूया. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, इथं सर्च बारमध्ये यायचं आहे. सर्च बारमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं माऊस सेटिंग सर्च करायचं आहे. माऊस सेटिंग सर्च करायच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता ॲडिशनल सेटिंग जे आहे, ॲडिशनल सेटिंगला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. ॲडिशनल सेटिंगला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं माऊस प्रॉपर्टीजमध्ये जाताल. माऊस प्रॉपर्टीमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं पॉइंटर सेकंड नंबरचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही इथं जे कर्सरचे जे आयकॉन आहेत तुम्ही पाहू शकता, नॉर्मल सिलेक्ट असेल, हेल्प सिलेक्ट असेल, हँडरायटिंग असेल, टेक्स्ट सिलेक्ट असेल किंवा होरिझॉन्टल व्हर्टिकल असेल, तुमचं लोकेशन सिलेक्ट असेल, तुम्ही इथून ते ऑटोमॅटिकली इनबिल्ट आहे, तुम्ही चेंज करू शकता. इथं सिम्पल क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे ओके करायचं आहे, तुम्हाला ते ऑटोमॅटिकली चेंज होईल. पण आपल्याला जे हायलायटर पाहिजे आहे तुम्हाला बॅकग्राऊंडला, ते आपण कसं चेंज करायचं आहे सेटिंगमधून ते पाहणार आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला इथे RW select करायचं आहे. RW search केल्यानंतर तुम्ही इथे हायलायटेड सेट कर्सर पाहू शकता, त्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे 6.2 KBची फाईल डाउनलोड करायची आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ही झिप फाईल इथे डाउनलोड होईल. ती डाउनलोड झाल्यानंतर इथं तुम्हाला ओपन करायचे आहे. ओपन झाल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता, इथं डाउनलोडमध्ये जाऊन तुम्हाला ही जी हायलायटेड झिप फाईल झालेली आहे त्याला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. तुम्हाला राईट क्लिक करून तुम्हाला इथे एक्स्ट्रॅक्ट टू हायलायटेड ह्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे, highlighted black, blue, green, orange, purple, red हे माऊसचे कर्सर आहेत. तुम्हाला सेटिंगनुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही चेंज करू शकता. आता आपल्याला सेटिंगमध्ये यायचं आहे. सेटिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला डबल ॲडिशनल सेटिंगमध्ये जायचं आहे. ॲडिशनल सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं ब्राउज हा आयकॉन दिसेल, ह्याला क्लिक करायचं आहे ब्राउजला, म्हणजे ते आपले जे आयकॉन आहेत कर्सरचे ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. आता मी इथे रेड घेतो. रेडला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं रेड, हे बघा पर्पल कलर आलेला आहे, रेड. नंतर अप्लायला क्लिक करायचं आहे. रेड सिलेक्ट करून तुम्ही पाहू शकता इथं तुमचा ओके, तुमची माऊसचा कर्सर इथे चेंज झालेला तुम्ही पाहू शकता. तुमचा माऊसचा कर्सर तुम्ही चेंज झालेला आहे, पाहू शकता. इकडे तुम्ही इथं सेटिंगला क्लिक करतो, इथं गुगलला ब्राउज करतो, तुम्ही पहा एखादी ब्राउज ओपन करतो मी, पाहू शकता तुम्ही इथं तुमचे हे कर्सर चेंज झालेलं आहे. तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा. चला तर आज आपण इथेच थांबूया.